नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. आता एक नजर ठळक बातम्यांवर. देशातल्या हवाई वाहतूक क्षेत्राच्या विस्तारामुळे रोजगार वृद्धी होईल. वडोदऱ्यामध्ये पहिलं रेल्वे विद्यापीठही होणार, पंतप्रधान. आयुर्वेद ही आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रमुख उपचार पद्धती म्हणून नावारूपाला येण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, आयुष मंत्री श्रीपाद नाईक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसेनेबरोबर युती करण्याची भाजपाची इच्छा, अधिकार जिल्हा स्तरावरच्या नेत्यांकडे, रावसाहेब दानवे यांची स्पष्टोक्ती. गोव्यात भाजपाच्या विस्ताराला केलेली मदत ही शिवसेनेची चूक, उद्धव ठाकरे यांचं गोव्यात प्रतिपादन. हिंदी चित्रपटांमध्ये यापुढे पाकिस्तानी कलावंतांना प्रवेश बंद, राज ठाकरे यांच्या मागणीची चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेकडून पूर्तता. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी महामार्गावरची प्रचंड वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी भिवंडीतील गोदामं आळीपाळीनं बंद ठेवण्याचे प्रशासनाचे आदेश. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला इथं जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना अटक, ए के सत्तेचाळीस आणि स्फोटकं जप्त. आणि विश्वचषक कबड्डी स्पर्धेत आज अंतिम सामन्यात भारताची गाठ इराणसोबत. आणि आता सविस्तर वृत्त. हवाई वाहतूक क्षेत्राचा विस्तार करण्यासाठी केंद्र सरकारनं अभियान हाती घेतलं असून या विस्तारामुळे रोजगार निर्मितीला आणि पर्यायानं देशाच्या विकासाला चालना मिळणार असल्याचा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला आहे. वडोदरा इथं नव्या आंतरराष्ट्रीय टर्मिनलचं लोकार्पण करताना ते आज बोलत होते. या टर्मिनलची निर्मिती करताना पर्यावरण विषयक बाबींकडे लक्ष पुरवण्यात आलं असून हा विमानतळ देशातला दुसरा हरित विमानतळ असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
शायद भारत बहुत ही निकट भविष्य में दुनिया का तीसरे नंबर का देश बनेगा जहां एयरपोर्ट एक्टिविटी के मानकों को पार कर जाएगा. इससे रोजगार की संभावनाएं बढ़ने वाली है. इसके कारण आर्थिक कारोबार को गति आती है. और देश आजाद होने के बाद पहली बार इस सरकार ने अलग से एविएशन पॉलिसी बनाई है.
वडोदऱ्यामध्ये देशातलं पहिलं रेल्वे विद्यापीठ स्थापन करण्याचा निर्णय आपल्या सरकारनं घेतल्याचंही ते म्हणाले. दुसऱ्या एका कार्यक्रमात पंतप्रधानांनी सुमारे दहा हजार दिव्यांगांना कृत्रिम अवयव आणि तिचाकी सायकली आणि इतर सहाय्यता संचाचंही वाटप केलं. सुगम्य भारत योजनेअंतर्गत दिव्यांगांना अनुकूल अशा पायाभूत सुविधा निर्माण करण्यावर आपला भर राहणार असून या सुविधा पर्यावरणस्नेही असतील, यावर कटाक्ष राहील. दिव्यांगांच्या कल्पकतेला प्राधान्य देणार असल्याचंही पंतप्रधान म्हणाले. विविध कार्यालयांमध्ये रिक्त पदांचं आश्वासनही त्यांनी यावेळी दिलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या तीस तारखेला आकाशवाणीवरून मन की बात या कार्यक्रमाद्वारे विविध विषयावर आपले विचार व्यक्त करणार आहेत. यासाठी जनतेनं आपली मतं आणि सूचना मांडाव्यात असं आवाहन त्यांनी केलं आहे. मायगव्ह या मंचावर लोक आपले विचार मांडू शकतात. एक नऊ दोन दोन या क्रमांकावर मिस कॉल देऊनही आपल्या सूचना मांडता येणार आहेत. जगाला निरोगी बनवण्याची ताकद आयुर्वेदामध्ये असून भविष्यकाळात आयुर्वेद ही आंतरराष्ट्रीय स्तरावरची प्रमुख उपचार पद्धती होईल असा विश्वास केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक यांनी व्यक्त केला. ते आज पुण्यामध्ये आयुर्वेदीय पद्धतीनं नेत्ररोगावरच्या संशोधन आणि उपचार केंद्राचं उद्घाटन करताना बोलत होते. भारतीयांसाठी आयुर्वेद ही चिकित्सा पद्धत नसून जीवन पद्धती आहे. दुर्दैवानं हे शास्त्र पुढे जाऊ शकत नाही. त्याचं पुनरुज्जीवन व्हावं यासाठी आयुष मंत्रालयानं प्रयत्न सुरू केले आहेत असं ते म्हणाले. Nimi eye care treatment and research in Ayurveda हे नेत्रविकारांसाठी आयुर्वेद आणि आधुनिक वैद्यकशास्त्राचा मेळ घालणारं राज्यातलं पहिलंच केंद्र आहे. ग्रामीण भागात साथीच्या आजारांबरोबरच दुर्धर आजारांवर तातडीनं नियंत्रण मिळवण्यासाठी गावात शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी अत्याधुनिक सुविधा तसंच प्रभावी आणि परिणामकारक आरोग्य सुविधा पुरवण्यात येणार असल्याचं नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. चौदाव्या वित्त आयोगाच्या निधीमधून ही सर्व कामं प्राधान्यानं पूर्ण करण्याच्या सूचना त्यांनी आज दिल्या. नागपूरमध्ये जिल्ह्यातल्या सर्व आरोग्य सुविधांचा आढावा घेण्यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक त्यांनी घेतली, त्यावेळी ते बोलत होते. ग्रामीण भागातल्या नागरिकांना प्रभावी आरोग्य सुविधांचा लाभ मिळावा यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांना आवश्यक वैद्यकीय उपकरणं आणि औषधं पुरवण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्यात येईल असं पालकमंत्री म्हणाले. अपंगांची गावनिहाय यादी करून अपंगत्वावर मात करण्यासाठी उपाययोजनाबाबतचा प्रस्ताव तयार करावा, त्यासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आगामी निवडणुका युती करून लढवण्याची भारतीय जनता पक्षाची इच्छा आहे. त्याकरता पक्षानं जिल्हा पातळीवरील नेत्यांना संपूर्ण अधिकार दिले आहेत. सन्मानपूर्वक तोडगा निघाला तर त्या ठिकाणी शिवसेनेशी युती करून निवडणुका लढवणार असल्याची भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी आज मुंबईत पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं.
भारतीय जनता पार्टीचं स्पष्ट मत आहे की जिल्ह्याला अधिकार दिल्यानंतर त्यांनी शिवसेनेशी चर्चा करावी, जागा वाटप कराव्यात आणि सन्माननीय तोडगा जर निघत असेल तर त्या ठिकाणी शिवसेनेशी आणि आमच्या महायुतीतील पक्षाशी चर्चा करून त्या ठिकाणी निवडणुका लढवाव्यात, ही भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे.
भाजपाच्या एकाही कार्यकर्त्यांनी स्वबळाचा नारा दिला नाही असंही दानवे यांनी यावेळी सांगितलं. शिवसेना हा भाजपाचा नैसर्गिक मित्र असून इतर राज्यांमध्ये उमेदवार उभे करण्याचा शिवसेनेला पूर्ण अधिकार असल्याचंही ते म्हणाले. आगामी काळाच्या निवडणुकांमध्ये भाजपा हा सर्वात मोठा पक्ष म्हणून पुढे येईल असा विश्वासही दानवे यांनी व्यक्त केला. यावेळी कागलच्या शाहू साखर कारखान्याचे अध्यक्ष समरजित सिंग, विक्रमसिंग घाडगे यांनी पक्षात प्रवेश केला. यावेळी सहकार मंत्री चंद्रकांत पाटील उपस्थित होते. गोव्यामध्ये भाजपाचा विस्तार व्हायला शिवसेनेनं केलेली मदत ही चूक असल्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज पणजी इथं सांगितलं. पणजी इथं पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते आज बोलत होते. भाजपा आणि मगोपा या दोन्ही पक्षांची विचारधारा समान आहे, त्यामुळे गोव्यामध्ये भाजपाचं नामोनिशाण नसतानाही त्या पक्षाचा विस्तार होण्यासाठी शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांनी भाजपाला मदत केली, अन्यथा गोव्यामध्ये शिवसेनेचे मुख्यमंत्री झाले असते. शिवसेनेनं स्वतःला महाराष्ट्रापुरताच मर्यादित ठेवून भाजपाचा संपूर्ण देशात विस्तार व्हावा अशी भूमिका ठेवली. यामुळे इतर राज्यात ढवळाढवळ करू नये असाही शिवसेनेचा विचार होता असं उद्धव ठाकरे म्हटल्याचं पीटीआयनं दिलेल्या वृत्तात म्हटलं आहे. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सर्जिकल स्ट्राईक केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची उद्धव ठाकरे यांनी प्रशंसा केली आहे. असे आणखी हल्ले करण्याची क्षमता भारताकडे आहे असं सांगून हा हल्ला शेवटचा नव्हे तर पाकिस्तान विरुद्धच्या अशा हल्ल्याची ही सुरुवात ठरावी असं ठाकरे यांनी सांगितलं. सर्जिकल स्ट्राईकची आखणी करताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिकवणीचा फायदा झाला या संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांच्या विधानाबाबत बोलताना संघाबद्दल मला पूर्ण आदर आहे, मात्र जवानांचं शौर्य दुर्लक्षू नका असा टोलाही त्यांनी लगावला. हिंदी चित्रपटसृष्टीत भविष्यात पाकिस्तानी कलावंतांना प्रवेश बंद या मनसेच्या मागणीच्या पूर्ततेचं आश्वासन चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेकडून मिळालं आहे. ए दिल है मुश्किल या चित्रपटाच्या प्रदर्शनाला मनसेनं विरोध केला होता. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी <clears throat> मुंबईमध्ये या चित्रपटाचे निर्माते करण जोहर आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या समवेत बैठक घेतली. त्यानंतर राज ठाकरे यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली.
चित्रपट सुरू होण्याच्या अगोदर म्हटलं तरी एक पाटी टाकावी की आम्ही उरीतल्या किंवा आजपर्यंत शहीद झालेल्या आम्ही जवानांना श्रद्धांजली अर्पण करतोय आणि आमच्या जवानांना सगळ्यांना आम्ही सॅल्यूट देतोय. त्याच्यामुळे आम्हाला तुम्ही लिहून द्यावं की याच्या पुढे आम्ही एकही पाकिस्तानी कलावंत टेक्निशियन, सिंगर याच्या पुढे आम्ही आमच्या चित्रपटात घेणार नाही. प्रायश्चित्त म्हणून तुम्ही प्रत्येक प्रोड्युसरने या ज्यांनी पाकिस्तानी कलावंत ज्यांनी चित्रपटात घेतलेला आहे, मग तो करण जोहर असेल नाही तर शाहरुख खान असेल, कोणी असेल, मी म्हटलं याच्या प्रत्येक प्रोड्युसरने पाच पाच कोटी रुपये आर्मी वेलफेअर फंडाला द्यावे.
हा चित्रपट पाहायला जनता जाणार नाही असंही ते म्हणाले. उरी दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानी कलाकारांचा समावेश असलेला चित्रपट प्रदर्शित करायला मनसेनं विरोध केला आहे. ए दिले मुश्किल या चित्रपटात पाकिस्तानी कलाकार फवाद खान याची भूमिका असल्यामुळे या चित्रपटाच्या प्रदर्शनाला मनसेनं विरोध केला होता. मात्र आजपासून यापुढे पाकिस्तानी कलाकारांना चित्रपटात घेणार नसल्याचं चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेचे अध्यक्ष मुकेश भट्ट यांनी सांगितलं आहे. हा चित्रपट प्रदर्शित करण्यासाठी चित्रपट निर्मात्यांनी सैनिक कल्याण निधीत पाच कोटी रुपये जमा करावेत ही तडजोड करण्याचा मुख्यमंत्र्यांनी नवा पायंडा राज्यात सुरू केला आहे. एक प्रकारे शहीद जवानांचा हा अपमान असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते नवाब मलिक यांनी केला आहे. पाकिस्तानी कलाकारांना बंदी घालण्याचा निर्णय केंद्र सरकारला घ्यायचा आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी केलेली तडजोड असंविधानिक असल्याची टीका महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रवक्ते सचिन सावंत यांनी केली आहे. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी महामार्गावरची वाहतूक कोंडी निपटून काढण्यासाठी भिवंडीमधली गोदामं टप्प्याटप्प्यानं ठराविक दिवशी बंद ठेवली जाणार आहेत. भिवंडीचे उपविभागीय अधिकारी डॉक्टर संतोष थिटे यांनी आज या संदर्भातले आदेश पुढील महिनाभरांसाठी जारी केले. तालुक्यातली मौजे पूर्ण आणि राहनाळ हद्दीतली गोदामं आता दर मंगळवारी बंद राहतील. मौजे कशेळी, कोपर, काल्हेर हद्दीतील गोदामं दर बुधवारी तर मौजे दापोडे आणि वळ इथली गोदामं दर शुक्रवारी बंद राहतील. मुंबई अहमदाबाद महामार्गावरच्या वर्सोवा पूल दुरुस्तीनिमित्त जड वाहनांच्या वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात आला आहे. ही वाहतूक भिवंडी मार्गे वळवल्यानं तिथं होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांची मोठी गैरसोय होते, तसंच पोलिसांवरही कामाचा ताण निर्माण होतो. याबाबत पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेऊन विविध घटकांशी चर्चा केली होती. त्यानुसार हे आदेश आज काढण्यात आले. माण आणि कोरडा नदीत पाणी सोडावं या मागणीसाठी सांगोला शहरासह तालुक्यामध्ये आज बंदची हाक देण्यात आली. शहर तसंच तालुक्यात अनेक ठिकाणी बंदला चांगला प्रतिसाद मिळाला असल्याचं वृत्त आहे. माण आणि कोरडा नदीत पाणी सोडण्याची मागणी सांगोला आणि इतर सव्वीस गावांच्या नागरिकांनी तहसीलदारांकडे एका निवेदनाद्वारे केली होती. मात्र अद्यापही या निवेदनाची दखल न घेतल्यानं आज बंदचं आवाहन करण्यात आलं होतं.
नगदी पीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोयाबीनला आता बाजारात योग्य भाव मिळत नसल्यानं शेतकरी त्रस्त झाले आहेत. यवतमाळ जिल्ह्यात चालू हंगामात दोन लाख त्रेपन्न हजार हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची लागवड करण्यात आली. मात्र परतीच्या पावसामुळे सोयाबीनला फटका बसला आहे. सोयाबीन लागवडीचा खर्च एकरी किमान दहा हजार रुपये येत आहे आणि आज मिळणारा भाव दोन हजार रुपये नाही. त्यामुळे सोयाबीनला प्रति क्विंटल किमान साडेचार हजार रुपये भाव मिळाला पाहिजे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
बाजारात आलेल्या सोयाबीनला दोन हजाराच्या आसपास केवळ भाव मिळतोय. या बाजारभावामध्ये सोयाबीनचं उत्पादन मूल्य सुद्धा निघत नाही आहे. या पिकाला साडेचार ते पाच हजार रुपये भाव देऊन शासनाने सोयाबीन प्रश्नाची दखल घ्यावी अशी आमची विनंती राहील.
शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या अडचणीचा व्यापारी फायदा घेत असून पडेल त्या भावानं सोयाबीनची खरेदी करत आहेत अशी तक्रारही शेतकऱ्यांनी केली आहे. बुलडाणा जिल्ह्यातल्या चिंचाळा या आदिवासी गावातल्या नागरिकांनी स्वच्छ भारत अभियानात सहभागी होत आपला विकास आपल्या हाती याचा प्रत्यय दिला आहे.
बुलडाणा जिल्ह्यातल्या मेहकर पंचायत समिती अंतर्गत येणारं हे चिंचाळा आदिवासी गाव. स्वच्छ भारत अभियानांतर्गत काम करणारे गट समन्वयक, समूह समन्वयक आणि ग्रामसेवकांनी पुढाकार घेऊन गावातल्या आदिवासी बांधवांना स्वच्छतेचं महत्त्व पटवून दिलं. लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनीही गावात हागणदारीमुक्त संकल्प सभा घेऊन ग्रामस्थांना शौचालय बांधण्याचं आवाहन केलं. त्यांच्या या आवाहनाला गावकऱ्यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिला आणि मग सुरू झाली शौचालय बांधण्याची मोहीम. अवघ्या दोन महिन्यातच गावातल्या सर्व घरात शौचालय बांधून झाले.
इथे अशी शपथ घेण्यात आली की संपूर्ण गाव एकाच दिवशी हागणदारी मुक्त झाले पाहिजे. त्याकरिता पासष्ट शोष खड्डे एकाच दिवशी पंधरा ऑगस्टला खोदून या गावाने ऐतिहासिक उपक्रम केला. मी माझं स्वतः मासिक वेतन दोन महिन्याचं या गावासाठी देऊ केलं. इथला उत्साह बघून आमचे पूर्ण रोजगार सेवक, शिपाई यांनी सुद्धा एक एक महिन्याचं मानधन देऊन सरपंच महोदयांनी सहा महिन्याचं मानधन दिलं.
या उपक्रमामुळे महिलांची उघड्यावर होणारी कुचंबनाही आता थांबली आहे.
आता चांगलं व्यवस्थित झालं. आता म्हाताऱ्या माणसाचा त्रास कमी झाला. सगळी व्यवस्था चांगली केली.
आज शौचालय बांधल्यामुळे त्रास थोडा कमी झाला. आता शौचालय झालेलं आहे शंभर टक्के. आता उघड्यावर कोणी दिसलं तर त्यांना पाचशे रुपये दंड देण्यात.
स्वच्छतेचं महत्त्व आणि आरोग्यावर होणाऱ्या दुष्परिणामांचा धोका ओळखून चिंचोली गावानं प्रत्यक्ष रूपात आणलेला हा उपक्रम इतर गावांसाठी नक्कीच आदर्शवत ठरेल.
पालकांनी पाल्यांना कायदेविषयक माहिती दिली तर मुलं गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर राहतील, असं अहमदनगरचे जिल्हा न्यायाधीश श्रीकांत कुलकर्णी यांनी सांगितलं. आज शहरात विधी सेवा प्राधिकरणानं आयोजित केलेल्या कायदेविषयक प्रबोधन मार्गदर्शन शिबिरात ते बोलत होते. मुलांचं संरक्षण करण्याची जबाबदारी संपूर्ण समाजाची असून त्यासाठी विविध पैलूंचा विचार होण्याची गरज आहे, असं त्यांनी सांगितलं. वास्तविक समाजातल्या सर्वच घटकांना कायद्याचं ज्ञान प्राप्त झालं तर सामाजिक आणि आर्थिक व्यवहार सुरळीत होऊ शकतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. न्यायमूर्ती एस एस शिंदे यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन झालं. यावेळी स्थानिक न्यायनिधी सेवा प्राधिकरणाचे सचिव एम एच शेख यांच्यासह इतर मान्यवर आणि नागरिक उपस्थित होते. जम्मू काश्मीरमध्ये बारामुल्ला इथं जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना आज अटक करण्यात आली. त्यांच्याकडून ए के सत्तेचाळीस रायफल आणि स्फोटकं जप्त करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी श्रीनगर इथं दिली. बारामुल्ला आणि लगतच्या भागातल्या कारवायांमध्ये या दोघांचा सहभाग होता. बारामुल्लातल्या ख्वाजाबाग इथं सोळा ऑगस्टला सुरक्षा दलावर झालेल्या हल्ल्यात या दहशतवाद्यांचा हात होता. या हल्ल्यामध्ये लष्कराचे दोन जवान शहीद झाले होते. दरम्यान पाकिस्तानकडून वारंवार शस्त्रसंधीचं उल्लंघन होत आहे. रात्री उशिरा जम्मूतील आर एस पुरा सेक्टरमध्ये पाकिस्तानी सैनिकांकडून गोळीबार करण्यात आला. त्याला सीमा सुरक्षा दलाकडून प्रत्युत्तरही देण्यात आला. सीमेजवळच्या गावातील नागरिकांनी घराबाहेर पडू नये असा सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आता बातम्या पाहूयात क्रीडा क्षेत्राच्या. मात्र त्यापूर्वी सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबत माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज सोळा डिसेंबर दोन हजार सोळा संध्याकाळी पाच वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ W W W dot D D K Mumbai dot O R जीवर उपलब्ध.
आता पाहूयात क्रीडाविषयक बातमी. कबड्डी. कबड्डी विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात आज भारताचा सामना इराणशी होणार आहे. एकतर्फी झालेल्या उपांत्य सामन्यात भारतानं थायलंडला त्र्याहत्तर वीस अशा फरकानं पराभूत केलं. भारतानं सुरुवातीला आघाडी घेत थायलंडच्या संघाला दबावाखाली ठेवलं. पूर्वार्धाचा खेळ संपला तेव्हा भारतीय संघानं छत्तीस आठ अशी आघाडी घेतली होती. उत्तरार्धातही भारतीय संघानं सामन्यावर पकड कायम ठेवली. शानदार खेळाचं प्रदर्शन करत भारतानं थायलंडच्या संघाला सहा वेळा सर्वबाद करण्याची चमकदार कामगिरी बजावली. उपांत्य सामन्यातील या विजयामुळे भारतीय संघाचं मनोबल उंचावलेलं आहे. त्यामुळे अंतिम सामन्यातही भारताला विजयाची आशा आहे.
हवामान. गेल्या चोवीस तासात राज्यात हवामान कोरडं होतं. कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. राज्यात सर्वात जास्त तापमान मुंबईत सांताक्रूझ इथं पस्तीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस तर सर्वात कमी तापमान अहमदनगर इथं पंधरा अंश सेल्सिअस इतकं होतं. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात कोरडं हवामान राहण्याचा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान तेवीस, नागपूर चौतीस आणि सतरा, पुणे बत्तीस आणि सोळा, औरंगाबाद तेहतीस आणि सतरा, नाशिक एकतीस आणि पंधरा, कोल्हापूर बत्तीस आणि वीस, रत्नागिरी चौतीस आणि एकवीस, सोलापूर चौतीस आणि सतरा आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही आणि किमान सोळा अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशातल्या हवाई वाहतूक क्षेत्राच्या विस्तारामुळे रोजगार वृद्धी होईल. वडोदऱ्यामध्ये पहिलं रेल्वे विद्यापीठही होणार, पंतप्रधान. आयुर्वेद ही आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रमुख उपचार पद्धती म्हणून नावारूपाला येण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील, आयुष मंत्री श्रीपाद नाईक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शिवसेनेबरोबर युती करण्याची भाजपाची इच्छा, अधिकार जिल्हास्तरावरच्या नेत्यांकडे, रावसाहेब दानवे यांची स्पष्टोक्ती. गोव्यात भाजपाच्या विस्ताराला केलेली मदत ही शिवसेनेची चूक, उद्धव ठाकरे यांचं गोव्यात प्रतिपादन. हिंदी चित्रपटांमध्ये यापुढे पाकिस्तानी कलावंतांना प्रवेश बंद, राज ठाकरे यांच्या मागणीची चित्रपट निर्मात्यांच्या संघटनेकडून पूर्तता. ठाणे जिल्ह्यातल्या भिवंडी महामार्गावरची प्रचंड वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी भिवंडीतील गोदामं आळीपाळीनं बंद ठेवण्याचे प्रशासनाचे आदेश. जम्मू काश्मीरमधल्या बारामुल्ला इथं जैश ए मोहम्मदच्या दोन दहशतवाद्यांना अटक, ए के सत्तेचाळीस आणि स्फोटकं जप्त. आणि विश्वचषक कबड्डी स्पर्धेत आज अंतिम सामन्यात भारताची गाठ इराणसोबत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयानं धनत्रयोदशीचा दिवस हा राष्ट्रीय आयुर्वेद दिन म्हणून जाहीर केला आहे. याच निमित्तानं आयुर्वेद व्यासपीठ या संस्थेनं उद्या राज्यभर चारशे ठिकाणी आहारातून आरोग्य या विषयावर जनजागृतीपर व्याख्यानांचं आयोजन केलं आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीनं आपला आहार योग्य राखला तर आरोग्यदायी सुदृढ आयुष्य आपण जगू शकतो. कसं ते पाहूयात आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात. आयुर्वेद व्यासपीठ या संस्थेच्या सदस्या वैद्य उमा पेटकर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.